हे पन्नास खोके पन्नास खोके हा विनोदाचा भाग नाही. पन्नास खोके म्हणजे पन्नास कोटी रुपये झाले.
पन्नास कोटी.
हे कुठून आले, कसे आले,
भ्रष्टाचारातून, घोटाळ्यातून.
बरोबर की नाही? म्हणजे बँकेतनं लोन तर थोडं नव्हतं ना घेतलं, त्याच्यामुळे कुठच्या भ्रष्टाचाराबद्दल कोणी काय बोलावं?
नाही.
जे आज बोलतायत की आमचा पक्ष फोडला, आमचा पक्ष फोडला, तुम्ही जे सगळे एकत्र जे बसलेला आहात ना एका कच्च्या तरी आघाडीत, जरा एकमेकांकडे एकदा बघा आपण काय उद्योग केलेत ते. याच उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातापैकी सहा नगरसेवक खोके खोके देऊन तुम्ही तोडले होतेत ना,
भ्रष्टाचारातून, घोटाळ्यातून, भ्रष्टाचारातून, घोटाळ्यातून.
तेव्हा काही नाही वाटलं? अहो मागितले असते तर दिले असते, पण काय त्याला म्हणतात ना ढेकणा संगे हिराही भंगला. बरोबर sharad pawar बसलेत. या फोडाफोडीच्या राजकारणाची या महाराष्ट्रामध्ये जर कोणी सुरुवात केली असेल तर ती sharad पवारांनी सुरुवात केली. कसं आहे, आपलं ते आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून, या लेवलला आता ते आलेत.
मला नाही आबरू, मी कशाला घाबरू.